जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील लाखो दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्रलंबित असलेले ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचं दुधाचं अनुदान हे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच क्रेडिट केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली असून हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. मित्रांनो, जुलै महिन्यापासून शेतकऱ्यांना सात रुपये प्रति लिटर असं दुधाचं अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्याच अंतर्गत पात्र असलेल्या जवळजवळ सहा लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पाचशे सदोतीस कोटी रुपयांचं अनुदान वितरण करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आले आहे. परंतु याच्यानंतर ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिना आणि आता डिसेंबर संपला तरी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेलं नव्हतं. जी आर नुसार किंवा शासनाच्या नियमानुसार प्रत्येक महिन्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित केलं जाईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता जवळजवळ दोन तीन महिने उलटले तरी शेतकऱ्यांना या अनुदानाचे वितरण करण्यात आले नव्हते आणि याच्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला होता. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून या दुधाचा अनुदान वितरण करण्यासाठी पुरवणी मागणीद्वारे निधीची तरतूद करण्यासाठी मागणी करण्यात आलेली होती आणि ही मागणी मंजूर करून आता या दुधाच्या अनुदानासाठी सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. लवकरच याच्या संदर्भातील जी आर निर्गमित करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचे वितरण करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगात पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.